यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील मोरथ येथे रेती माफियांनी पोलिसांवर थेट हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. बेकायदेशीर रेती वाहतूक रोखण्यासाठी गेलेले पोलीस अधिकारी एपीआय अंभोरे यांच्यावर पाच ते सात जणांच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात एपीआय अंभोरे यांच्या हाताला दुखापत झाली आहे. आरोपींनी सिमेंटचे मोठे झाकण अधिकाऱ्यांच्या दिशेने फेकून गंभीर जखम केली. हल्ल्यानंतर आरोपी ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पसार झाले. परिस्थिती चिघळू नये व जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी हवेत दोन गोळ्या झाडल्या. त्यानंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून आरोपींचा शोध सुरू आहे. रेती माफियांचे वाढते धाडस आणि पोलिसांवरील हल्ल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.